Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व 24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी अतुल सोनकांबळे. आपण पाहतात विश्व 24 न्यूज. अमरण उपोषण, अमरण उपोषण, अमरण उपोषण. वरिष्ठांच्या आदेशाची पायमल्ली करून त्या आदेशाला केराची टोपली दाखवली या विषयाकरिता आमरण उपोषण. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघ इंदापूर तालुक्यातील सर्व अंगणवाडी सेविका. प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. चुकीच्या पद्धतीने कोणत्याही अंगणवाडी सेविकांना विचारात न घेता प्रकल्प 2 इंदापूरचे इंदापूर पंचायत समितीमधील ऑफिस CDPO माननीय अमोल मेरगळ व क्लार्क शिरीष काळे व पर्यवेक्षिका यांच्या संगनमताने स्वतःच्या सोयीसाठी ऑफिस भिगवण येथे नेण्यात आले. प्रकल्पातील अंगणवाडी सेविकांना ऑफिस संदर्भात होणाऱ्या कामकाजाबद्दल किंवा गैरसोयीबद्दल गटविकास अधिकारी व ICDSचे मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद व मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय आयुष प्रसाद यांना इंदापूर तालुक्याची भौगोलिक परिस्थिती दाखवून देऊन अंगणवाडी सेविकांना आर्थिकदृष्ट्या भिगवणचे ऑफिस चुकीच्या ठिकाणी आहे हे सिद्ध झाल्यानंतर माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी स्वतः लक्ष घालून अंगणवाडी सेविकांना होणाऱ्या त्रासापासून मुक्त करण्यासाठी ऑफिस बदलीचा म्हणजेच इंदापूर पंचायत समितीमध्ये म्हणजेच पूर्व ठिकाणी ऑफिस स्थलांतरित करण्याचा आदेश काढला. या आदेश माननीय गटविकास अधिकारी विजयकुमार परीट यांनी प्रकल्प 2चे प्रकल्प अधिकारी अमोल मेरगळ यांना वरिष्ठांच्या आदेशाची तात्काळ अंमलबजावणीसाठी शासकीय परिपत्रक काढले. परंतु प्रकल्प अधिकारी अमोल मेरगळ व क्लार्क शिरीष काळे व पर्यवेक्षिका यांनी स्थानिक अंगणवाडीच्या सेविका यांच्या जबरदस्तीने सह्या घेऊन व स्वतःच्या सोयीसाठी प्रकल्प 2चे सर्व शासकीय कर्मचारी बारामती येथे वास्तव्यास असून बारामती व भिगवण हे अंतर सोयीचे असल्याने ऑफिस भिगवणलाच ठेवण्याचा घाट घातला आहे. वरिष्ठांच्या आदेशाची पायमल्ली करून आदेशाला केराची टोपली दाखवण्याचे काम केले जात आहे. याच्या विरुद्ध दिनांक 20/10/2022 रोजी अंगणवाडी कर्मचारी संघटनेच्या सर्व सेविका व मदतनीस इंदापूर तालुक्यातील पंचायत समिती इंदापूर येथे आमरण उपोषण करण्यात येत आहे असे जाहीर करण्यात आलेले आहे. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करून पाहत राहा विश्व 24 न्यूज, हर पल आपके साथ.
अंगणभर पडला उजेड पणतीचा, अंगणभर पडला उजेड पणतीचा, दाराला मान फुलांच्या तोरणाचा. आमच्याकडून शुभेच्छा दिवाळी या सणाच्या. खास दिवाळीसाठी वस्त्रांचा खजिना म्हणजेच शहा ब्रदर्स. 50 वर्षांचे कापड उद्योगाची विश्वासू परंपरा जपलेली एकमेव शाखा म्हणजेच शहा ब्रदर्सचे दालन.
खरेदीचे नवे रंग, विविधतेचे नवे अत्रंग, वस्त्र खरेदीचा संपूर्ण आनंद. ग्राहकांना आधुनिक, दर्जेदार आणि भरपूर व्हेरायटीसह दिवाळी खरेदीचा आनंद मिळवून देणारे शोरूम फक्त इंदापूर तालुक्यातच नव्हे तर संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रातील ग्राहकांच्या पसंतीला उतरलेले तालुक्यातील इंदापूर बाजारपेठेतील एकमेव दुकान म्हणजे शहा ब्रदर्स. एक वेळ अवश्य भेट द्या. या बरं का खरेदी करायला, दिवाळी येत आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.